अकोला येथे एका गंभीर प्रकरणाने राजकीय आणि सामाजिक चर्चेला तोंड फुटले आहे. शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुख आणि जिल्हा परिषद सदस्य गोपाल दातकर यांच्या अटकपूर्व जमानत अर्ज अकोट सत्र न्यायालयाने फेटाळला आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपविभागीय अधिकारी राजेंद्र इंगळे यांना खंडणी मागणी, जातीवाचक शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. या निर्णयाने दातकर यांच्या कायदेशीर अडचणी वाढल्या आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्याला जातीवाचक शिवीगाळ आणि खंडणी मागणी प्रकरणात मोठी कारवाई. शिवसेना ठाकरे गटचे अकोल्यातील जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांच्या अटकपूर्व जामीन अर्जाला अकोट सत्र न्यायालयाने फेटाळले आहे. या निर्णयामुळे दातकर यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. हे प्रकरण हिंगणी येथील मजिप्राचे उपविभागीय अधिकारी राजेंद्र इंगळे यांच्या सर्कल अंतर्गत सुमारे पन्नास लाख रुपयांच्या कामाकरिता दातकर यांनी पाच लाख रुपयांची मागणी केल्याचा आरोप आहे. इंगळे यांनी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला असता दातकर यांनी सर्कलमध्ये कोणतेही काम होऊ देणार नाही अशी धमकी दिली. याचवेळी जातीवाचक शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकीही देण्यात आल्याचा आरोप आहे. परिणामी या गंभीर प्रकरणात दातकर यांनी दाखल केलेला अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने नामंजूर केला आहे. इतकंच नाही तर आरोपीला पंधरा दिवसाचं अंतरिम संरक्षण देण्याची मागणीही कोर्टाने फेटाळली आहे. आता गोपाल दातकर यांच्यावर अटक होण्याची शक्यता प्रबळ झाली आहे. पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहेत. गोपाल दातकर यांचा अटकपूर्व जमानत अर्ज फेटाळल्याने अकोल्यातील हे प्रकरण आणखी गंभीर वळणावर आले आहे. खंडणी, जातीवाचक शिवीगाळ आणि जीवे मारण्याच्या धमक्यांसारख्या गंभीर आरोपांमुळे हे प्रकरण चर्चेचा विषय ठरले आहे. पोलीस तपास आणि न्यायालयीन प्रक्रियेकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.